विडी घरकुल भागात मंगळवारी सकाळच्या सुमारास किराणा दुकानात स्टॉक ठेवलेल्या फटाक्याला आग लागल्यानं प्रचंड खळबळ उडाली. विडी घरकुल परिसरातील दोन हजार चारशे पंचवीस या विडी घरकुलमध्ये नारायण शिंदे यांच्या श्रीकृष्ण किराणा दुकानात मंगळवारी सकाळच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीमध्ये किराणा दुकानातील साहित्य तर नष्ट झालंच, पण त्याचबरोबर या ठिकाणी बेकायदेशीरपणे ठेवण्यात आलेले फटाके, ज्वलनशील पदार्थाला आग लागल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. फटाके ठेवण्यात आलेल्या ठिकाणी अचानक आग लागल्यानं दुकानात धूर येत होता. मंगळवारी सकाळी अचानक आग लागल्यानं शेजारी राहणाऱ्या रहिवाशांचा जीव धोक्यात आला. श्रीकृष्ण किराणा दुकानात किराणा साहित्यांसह खाद्यतेल, पूजा सामान, होम साहित्य, कॉस्मेटिक, आयुर्वेदिक साहित्य विक्री करण्याचे नामफलक फलकावर लावण्यात आला. या दुकानाला आग लागल्याची माहिती कळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी येऊन आग विझवण्याचा प्रयत्न करत असताना अचानकपणे दुकानात ठेवण्यात आलेले फटाके फुटण्यास सुरुवात झाली. यामुळे अग्निशमन दलाच्या जवानांना आग विझवण्यात मोठी कसरत करावी लागली. आग विझवण्यासाठी तीन चार अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याचा बंब मारा केला तरी आग आटोक्यात यायला वेळ लागला. दरम्यान अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. या ठिकाणी पोलिसांना बघ्यांच्या गर्दीवर अंकुश ठेवण्यासाठी कसरत करावी लागली.
विडी घरकुलच्या सदर ठिकाणी अकरा छप्पनचा कॉल आलेला आग लागण्याचा. तर रहिवाशी एरिया असल्या कारणाने आणि फटाक्यांना आग लागल्या कारणाने आपण तिथे ताबडतोब एम I D C आणि रविवार पेठच्या दोन गाड्या अशा सोडल्या आणि परिस्थितीचा आढावा घेऊन आपण ताबडतोब अजून दोन ते तीन गाड्यांची मदत तिथे पाठवलेली आहे. सदर हे ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये फटाकेचा साठा केलेला होता, त्यामुळे आग भीषण वाढलेली. ती आपण एक अर्धा पाऊण तासाच्या ह्याच्यात कंट्रोलमध्ये आणली. कोणालाही इजा नाही आहे. मालक तसेच वरचे भाडेकरू सगळे सुखरूप आहेत. फक्त जीवितहानी न झाल्या कारणाने वित्तहानी झालेली आहे. फटाके मोठ्या प्रमाणात स्टोअर केलेले. पुढील कूल कूलिंग ऑपरेशन चालू आहे आणि पुढचं काय कारवाई असेल ते नंतर आपल्याला कळवलं. अंदाजे वीस कर्मचारी आहेत आणि पाच गाड्या आपण इथे बोलवलेल्या आहेत. त्यातनं तीन गाड्यांचा आपण वापर, तीन ते चार गाड्यांचा वापर केलेला आहे. एक गाडी मागे ठेवलेली आहे सुखरूप. ते आता त्यांच्याकडे लायसन्स काय आहे ते सगळं परवाना विभाग तपासेल आणि करेल.
कृष्णा नारायण शिंदे, कृष्णा नारायण शिंदे. शॉर्ट सर्किट झालं होतं. आपल्याकडे टेम्पररी परवाना आहे. ते आपण रामनवमीच्या वेळेस माल शिल्लक राहिलेला आपण आणून ठेवलंय घरात. हो हो होतं, सर्व माझी काळजी वगैरे होतं, वाळू वगैरे सर्व माझे होतं. तर आम- एवढं होईल म्हणून मला पण माहीत नव्हतं ना सर. मला माहीतच नव्हतं एवढं होईल म्हणून. बाकी तर बघावं लागेल, मी तर काय बघितलं काय, पंधरा बॉक्स होते छोटे छोटे, एवढे एवढे साईजचे पंधरा बॉक्स होते.
A N junior college science, commerce and arts Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या अठरा वर्षाचा यशस्वी अनुभव.
अकरावी बारावी प्रवेश प्रवेश प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित ए एन ज्युनियर कॉलेज सोलापूर. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राऊंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. A N college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर बेचाळीस सत्याहत्तर.